नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. डॉक्टर साहेब, परवा नेवासा नगरपंचायतीमध्ये माफ करा, काल जो काही प्रकार झाला तो नगराध्यक्षांचं दालन असेल, तो उपनगराध्यक्ष जे आहेत, त्यांचे यजमान आणि इतरांकडून जे काही प्रकार झाला त्याबद्दल नक्की काय नेमकं काय?
काल झालं. अतिशय निंदनीय आणि लोकशाहीला काळीमा फासणारा, पण त्या सर्वाहूनही जी गंभीर बाब आहे का नेवाशाचा जो नावलौकिक आहे तो खराब करणारा असा हा प्रकार काल घडला. याचा आम्ही सर्वांनी तीव्र शब्दात निषेधच केला. काल ज्या वेळेला सकाळी नियमितपणे नगरपंचायतचं कामकाज सुरू झालं त्यावेळेला उपनगराध्यक्ष मॅडम, त्यांचे यजमान आणि इतर काही मंडळी स्वच्छतेच्या कारणावरून, म्हणजे त्यांचं दालन अस्वच्छ आहे या कारणावरून त्या ठिकाणी आरडाओरड करत होते. कर्मचाऱ्यांना असंवैधानिक भाषेमध्ये झापत होते आणि हे सगळं चालू असताना त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांना आम्ही आवश्यक त्या सफाईच्या सूचना लगोलग दिल्या आणि हे असताना देखील त्यांनी आमच्या दालनाची तुलना सुरू केली का हे दालन तुमचं चांगलं कसं आहे, तुम्ही या दालनातून उठा, आम्हाला हे दालन द्या, आम्हाला ते दालन नकोय, तुम्हाला इथं काही बसायची गरज नाही, आम्ही या ठिकाणी बसू. अशा पद्धतीनं त्यांनी आमच्या दालनाचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. आमच्या सहकाऱ्यांना दमदाटीची भाषा वापरली आणि त्या ठिकाणी अक्षरशः झुंडशाहीने आमच्या दालनामध्ये घुसखोरी केली. दरम्यानच्या काळामध्ये जे अधिकारी कर्मचारी नगरपंचायतमध्ये कर्तव्यावर आलेले होते त्यांना त्यांच्या जागेवरून हाकलून लावलं. खाली मोकळ्या पटांगणात झेंड्याच्या प्रांगणामध्ये त्यांना रांगेत ओळीत उभं केलं आणि वरच्या छतावरून पहिल्या मजल्यावर जे नगरपंचायतचं कार्यालय आहे त्याच्या बाल्कनीतून त्या लोकांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ किंवा शिवीगाळ म्हणण्यापेक्षा अर्वाच्य भाषेमध्ये त्यांना जाब विचारण्याला सुरुवात केली आणि अशा पद्धतीनं त्यांना त्यांचा अपमान होईल असं सार्वजनिकरित्या वर्तन त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष मॅडमच्या यजमानांनी केलं. हे अतिशय दुर्दैवी आहे.
तर हा प्रकार जो सुरू होता त्या दरम्यान जे म्हणजे सीओ उपस्थित होते का मुख्याधिकारी?
आपले मुख्याधिकारी हे वैद्यकीय कारणाच्या रजेवर गेलेले आहेत. त्यांचं एक शस्त्रक्रिया झाल्यामुळं त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला होता आणि म्हणून सीओंचं त्या ठिकाणी आजारी असल्याच्या कारणानं येणं त्या ठिकाणी अपेक्षित नव्हतं, कामकाज पाहणं हे देखील अपेक्षित नव्हतं. ते ज्या निवडणुकीचा कारभार त्यांनी बघितला, त्यानंतर अहिल्यानगरच्या निवडणुकीचा कारभार त्यांनी बघितला, तर हा कारभार देखील त्यांनी आजारी असताना बघितला आणि म्हणून या बाबतीत समजून घेतल्या पाहिजे की सीओ साहेबांना जर वैद्यकीय कारणासाठी त्यांनी रजा घेतलेली असेल, त्यांचं एखादं ऑपरेशन झालं असेल, तर त्यावेळेला त्या इथला प्रशासकीय कारभार हा त्यांचे असिस्टंट ऑफिस सुप्रिटेंडंट जे होते झावरे साहेब हे बघत होते आणि सर्व कर्मचारी त्यांच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे कामात रुजू होते. फक्त फरक एवढाच होता,
या संदर्भात काही तक्रार वगैरे?
हा, तर याच्यात फरक एवढाच होता की सध्या यात्रोत्सवाची लगबग नेवाशामध्ये सुरू आहे. ग्रामदैवत भगवान मोहिनीराज महाराजांची यात्रा ही 24 तारखेच्या गोकर्णाख्यानापासून सुरू झाली आहे. 23 तारखेला गोकर्णाख्यान होतं आणि 24 तारखेला भागवत सुरू झालंय, तिथं भागवत कथा सुरू झाली आणि त्याच्यामुळे यात्रेची लगबग, यात्रा परिसर स्वच्छ ठेवणे, यात्रेच्या बाजूचा आजूबाजूचा परिसर, मंदिर परिसर, त्या ठिकाणी पालखी मार्गाचे रस्त्यात काही अडथळे असतील ते काढणे, स्वच्छता करणे, या गोष्टींना प्राधान्यक्रम देणं अपेक्षित असल्यामुळं आणि आपल्याकडं स्वच्छता कर्मचाऱ्यांचं मनुष्यबळ कमी असल्यामुळं, कर्मचारी त्या लगबगीत असल्यामुळं ते कर्मचारी सगळे त्या कामात व्यस्त होते आणि काही कर्मचारी कार्यालयीन कामात रुजू झाले होते.
त्यांचं म्हणणं असं आहे का बाबा नगराध्यक्षांचं अँटी चेंबर जे आहे ते खूप चांगलं, म्हणजे आम्हाला जे दिलं अँटी चेंबर ते त्यामध्ये बरीचशी घाण होती आणि हे जे आता त्यांनी जो दाबा ताबा घ्यायचा घेताना त्यांच्या लक्षात आलं नाही, म्हणजे तुम्ही काय सांगा?
आता ही गोष्ट अशी आहे की आपली नगरपंचायत ही दुसऱ्या मजले, पहिल्या मजल्यावर आपलं कारभार चालतो. अतिशय कमी जागेत नगरपंचायतचा कारभार आपण तिथं हाकतो आहोत. तर ती आजची गोष्ट नाही, तर ही नगरपंचायत स्थापन झाल्यापासून आणि याच्या आधी ग्रामपंचायत असल्यापासून त्याच इमारतीत कारभार सुरू आहे. आणि ज्या ठिकाणी त्यांना दालन दिलं गेलं त्या ठिकाणी स्वच्छता, आरोग्य, पाणी आणि कर व्यवस्थापन, कर वसुली या डिपार्टमेंट त्या ठिकाणी होत्या, त्यांच्या मागणीनुसार त्या सगळ्या डिपार्टमेंट रिकाम्या करण्यात आल्या आणि ते दालन त्यांना देण्यात आलं. मागणीनुसार जे अँटी चेंबर म्हणून वापरलं जातं ते नगराध्यक्षांचं मुख्य कार्यालय म्हणून पूर्वी वापरलं जात असे, पण ते खूप छोटं होतं म्हणून आपण ते नाकारलं आणि आमच्याकडे जे दालन आलं ते पूर्वी वसुली विभागाकडे होतं. तर वसुली विभाग हा दुसऱ्या विभागात ऍडजस्ट करून आपल्याला ते दालन मिळालं. परंतु त्या ठिकाणी एक ऍडजस्टमेंट आम्ही अशी केली होती की जर सर्वसाधारण सभा घ्यायची वेळ आली तर ती सर्वसाधारण सभा किंवा विशेष सभा ही आपल्या दालनामध्येच घेण्याची आपल्या परवानगीनं ती व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली होती, किंवा अधिकाऱ्यांनी जर पूर्व परवानगी मागितली तर आपण ते दालन उपलब्ध करून देऊ, अशा बोलीवर, अशा आपसातल्या एक तरतुदीवर आपण समजुतीवर ती गोष्ट केलेली होती. त्याच्यामुळं जागेची ऍडजस्टमेंट तर प्रत्येकाला करावीच लागणार होती आणि त्यानुसार प्रत्येक जण, प्रत्येक कर्मचारी, आता काही अधिकारी असे आहेत की ज्यांना स्वतःचं दालन देखील नाही, स्वतःचं केबिन नाही, तरी ते बिचारे जागेच्या ऍडजस्टमेंटमुळे काम करतायत. आणि इमारत आपली नवी तयार होऊन तिकडं तयार आहे, फक्त त्यामध्ये फर्निचरची व्यवस्था आपल्याला करायची आहे. काम प्रगतीपथावर आहे आणि म्हणून थोड्याच दिवसांचा हा आपला या ठिकाणी कळ काढायची आहे. त्यानंतर प्रत्येकाला प्रशस्त दालन किंवा प्रशस्त जागा ही उपलब्ध होणार आहे. म्हणून आपण त्या तुटपुंज्या जागेमध्ये काम चालवू आता सध्या दालनं तयार केली आणि त्या ठिकाणून कारभार चालवतो आहे.
आता उपनगर जे आहेत उपनगराध्यक्ष मॅडम, त्यांनी रस्त्यावर मंडप टाकून त्यांचं कामकाज सुरू केलं, काय त्याबद्दल काय?
त्यांच्या या भूमिकेला आपण प्रतिवाद करू शकत नाही. त्यांनी काय करावं याच्याबद्दल आपण काही सांगू शकत नाही. परंतु ज्या पद्धतीने आपल्या दालनाचा त्यांनी ताबा घेतला त्यावेळेला सर्व उपस्थित त्यावेळेला असलेले अधिकारी, त्यावेळेला असलेले प्रतिपक्षाचे नगरसेवक, उपनगराध्यक्ष मॅडम आणि इतर असलेला जमाव आणि आमच्या बाजूचे काही नगरसेवक आणि नागरिक यांच्या समोर आम्ही आमची भूमिका अतिशय स्पष्टपणे मांडली की ज्या पद्धतीची झुंडशाही करून त्यांनी आपल्या दालनाचा ताबा घेतला, ज्या स्वच्छतेच्या कारणाचं निमित्त केलं, दालनाची स्वच्छता हे काय कारण यासाठी असू शकत नाही, त्या कारणाचं ज्यांनी भांडवल केलं आणि ताबा घेण्याचा त्या ठिकाणी केविलवाणा जो प्रयत्न केला, ताबा घेतला देखील, तर ह्या पद्धतीची झुंडशाही याचा आम्ही त्याच ठिकाणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. या पद्धतीचा काम करणं हे बेकायदेशीर असल्याची त्यांना जाणीव करून दिली आणि याच्यामुळं अधिकाऱ्यांना त्याच ठिकाणी सूचना दिल्या की ह्या प्रकाराला, या बेकायदेशीर प्रकाराला पायबंद घालण्यासाठी योग्य ती कार्यवाही प्रस्तावित करावी.
कारवाई स्वरूप समजा आता तुम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्र दिलं, ते नगरविकास खात्याकडे तक्रार दिली, काय नेमकं कसं?
नाही, आता आपल्याला स्टेप बाय स्टेप जावं लागेल, म्हणून आपण त्या ठिकाणी अतिशय उशिरा या विषयातली फौजदारी कारवाई माझी वैयक्तिक ज्या प्रकारे मला माझ्यावर प्रसंग गुजारला आणि भविष्यात अशा पद्धतीचा पुन्हा काही त्रास होऊ नये, काम करताना अडथळा येऊ नये, नागरिकांच्या समस्या सोडवत असताना त्याला प्रावधान येऊ नये, म्हणून आपण काल अतिशय उशिरा ही फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचबरोबर आज सकाळी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना भेटून आपण घडलेली सर्व घटना त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यावर त्यांनी योग्य तो निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं आणि त्या निर्णयावरून आता प्रशासकीय जी फौजदारी गुन्हा आहे तो कदाचित दाखल होऊ शकतो. त्याचबरोबर जबाबदार असलेल्या संविधानिक पदावर असलेल्या ज्या नगरसेवकांनी आणि उपनगराध्यक्ष मॅडमनी जे गैरवर्तन केलं त्या गैरवर्तनाविषयी आपण जिल्हाधिकारी स्तरावर एक अहवाल त्या ठिकाणी प्रशासकीय अहवाल जो घडला आहे तो पाठवून त्या ठिकाणी जी नियमोचित कारवाई आहे ती करण्याबाबतचा प्रस्ताव प्रशासन या ठिकाणी देणार आहे, पद्धतीचा आग्रह धरणार आहोत.
मुद्दा, शेवटचा मुद्दा असा आहे, नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष म्हणजे नगर नेवासा शहरातल्या नागरिकांनी नगरसेवकांसह तुमच्या दोघांना सगळ्यांना एक मोठ्या विश्वासानं या सेवेची संधी दिलेली आहे. तर मग ती सेवा करण्याचं सोडून तुम्ही माझ्या वैयक्तिक समजा तसं नाही, पण नगराध्यक्ष किंवा उपनगराध्यक्ष तुमच्या दोघांचं जे काय झालं तर हे जे नगर म्हणजे नागरिक हित कुठेतरी नाव बाजूला पडले, जे नगरसेवक होते, नागरिकांचे हित आहे नेवाशाच्या नागरिकाचं ते हित कुठेतरी बाजूला पडलं तर काय नेमकं असा प्रकार योग्य आहे का लोकशाही?
हा दोघंही प्रत्येक जण नागरिकांचं हित आणि नागरिकांची सोय हीच अंतिम मानून आम्ही काम करत आहोत. त्या ठिकाणी आम्ही स्पष्टपणे सांगितलं होतं की नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही आमचं दालन या ठिकाणी, या दालन वादग्रस्त झाल्यामुळं नगराध्यक्षांचं दालन हे विरोधी पार्टीनं जे क्रिमिनल स्ट्रेस पास केला त्याच्यामुळं ते वादग्रस्त झाल्यामुळं आम्ही लोकांची सुविधेत खंड पडू देणार नाही आणि म्हणून आम्ही खाली रस्त्यावर जी मोकळी जागा आहे त्या जागेवर आमचा कारभार सुरू केला. लोकांचे प्रश्न तिथं बसून सोडवले. मूळ मुद्दा हा आहे की 26 जानेवारीच्या दिवशी सुद्धा आपल्याकडं नगरपंचायतची अवस्था अशी आहे की नगरपंचायतच्या सर्व बाबतीत, कराच्या बाबतीत असेल, इतर बाबतीत असेल तर तुटीच्या बाबी समोर आहेत. नगरपंचायतकडे कराचा भरणा हवा तेवढा होत नाहीये. कर्मचाऱ्यांचे पगार देणं असेल, नगरपंचायतच्या नागरिकांच्या सुविधांचा मेंटेनन्स असेल, हा त्या कराच्या पैशातून होणं नाकीनऊ येत आहे. ही परिस्थिती अनेक वर्षापासून तशीच आहे. नागरिकांसाठी पाण्याचा प्रश्न फार त्या ठिकाणी गंभीर बनलेला आहे. कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. प्रशासक काळामध्ये कचऱ्याचं टेंडर केलं गेलेलं नाही आणि अशा वेळेमध्ये 8 वर्षापासून सलग लोक पाणी प्रश्नाला तोंड देत आहेत, त्याविषयी कुणी काही बोललं नाही, स्वच्छतेचं कुणी काही केलं नाही. 8 वर्षापासून जी अवस्था, जे खरकाटं त्या ठिकाणी राहिले, हे साफ करायची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आणि असं असताना कुठल्याही पद्धतीचा आर्थिक तरतूद न लागता नागरिकांना सुविधा देण्याकडे आमचा कल आहे. म्हणून 26 जानेवारीला आम्ही या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून एक नागरी सुविधा केंद्र नगरपंचायतमध्ये सुरू केलं. एक वैद्यकीय सहायता केंद्र सुरू करण्याचा विषय आम्ही केला. त्यातून दिनांक 1 ते 5 दर महिन्याचा पहिले 5 दिवस हे नागरिकांना आरोग्य तपासणी मोफत करणार आहोत, रक्त तपासणी मोफत करणार आहोत, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी मोफत मिळणार आहे, ECG मोफत होणार आहे. आणि हे सगळं असं करत असताना यासाठी कुठल्याही प्रकारची विशेष आर्थिक तरतूद नगरपंचायतच्या फंडातून जाणार नाही. हे सर्व त्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या संसाधनांचं फक्त आपण चॅनलायझेशन करतोय आणि नागरिकांना सुविधा देतोय. जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी हेलपाटे घालावे लागतात हे आमच्या लक्षात आलं, म्हणून आम्ही असं सांगितलं की जन्म आणि मृत्यूचे प्रमाणपत्र हे लोकांना 26 जानेवारी नंतर जन्मलेल्या बाळाचे किंवा 26 जानेवारी नंतर मृत्यू झालेल्या त्या मृत व्यक्तीचे प्रमाणपत्र हे घरपोच देण्याची आम्ही घोषणा केली आणि त्या पद्धतीने आपली कार्यपद्धती सुरू केली. अशा पद्धतीने नागरिकांची सुविधा देणं ह्याच्यावरची कटिबद्धता आम्ही आमची जपतो आहोत आणि ती आम्ही जपणार. दालन हा विषय अतिशय गौण आहे. आमच्या अधिकारावर गदा आणण्याचा प्रयत्न केला हा मूळ मुद्दा आहे. कारण आम्हाला जर समजा दालन मिळालं पाहिजे नाही मिळालं पाहिजे हा विषयच नाहीये. आमच्याकडे निधी नाही म्हणून आम्ही रडत बसलो नाही. आम्ही स्वच्छतेसाठी रस्त्यावर उतरलो, झाडू घेतला, 12 तारखेला त्या ठिकाणी स्वच्छतेचा आढावा घेतला, त्या ठिकाणी रोड साफ केले आणि दर 12 तारखेला या स्वच्छतेचा आढावा घेतला जाईल. आणि रोज पाणी प्रश्नावर आणि रस्त्यावर आम्ही कर्मचाऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी त्याची सुरळीत कसं आणता येईल याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. कुठल्याही वादाचा, कुठल्याही गोष्टीचा नागरी सुविधेवर कोणताही परिणाम आम्ही आमच्या बाजूने, महायुतीच्या बाजूने अजिबातही होऊ देणार नाही. विरोधकांनी काय राजकारण करायचं ते करावं. नागरिकांचा जो विश्वास आहे याला आम्ही अजिबातही तडा जाऊ देणार नाही. विरोधकांनी साध्या आपला टेबल स्वच्छ नाही, आपल्या दालनामध्ये थुंकलेलं आहे, अशा गोष्टींचं किरकोळ गोष्टींचं भांडवल त्या ठिकाणी केलं. अँटी चेंबर जे आहे ते मी ज्या दिवशी विशेष सभा झाली त्या दिवशीच उघडलेलं होतं. त्यानंतर आजपर्यंत ते अँटी चेंबर उघडलं देखील नाही. माझ्याकडे त्याची चावी देखील उपलब्ध नव्हती. अशा पद्धतीनं आम्ही कुठलाही ऐश आराम करण्यासाठी तिथं बसत नाही. दालन पूर्वीचं छोटं होतं, माझ्याकडे येणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे, त्यांची सुविधा व्हावी म्हणून आम्ही आमचं दालन थोडं प्रशस्त आमच्याकडे घेतलं आणि त्या दालनाचं नगरपंचायतला प्रशासनाला सूट दिली का तुम्हाला ज्या वेळेला विशेष सभा घ्यायच्या असतील, ज्या वेळेला तुम्हाला सर्वसाधारण सभा घ्यायची असेल त्यावेळेला तुम्ही माझी पूर्व परवानगी घेऊन माझं दालन खुशाल वापरू शकता. यानंतर बाकीच्या काही ऑर्गनायझेशनला लोकांच्या हितासाठी जर काही गोष्टी त्या ठिकाणी करायच्या असतील तर मी माझं दालन त्या ठिकाणी वापरायला अतिशय मनमोकळेपणे त्या ठिकाणी परवानगी देतो.
आणि ही जी नगरपंचायत आहे नेवासा, त्या उत्पन्नाचं, ही जी नगरपंचायत आहे नेवासा नगरपंचायत, त्या नगरपंचायतीचं उत्पन्नाचे स्रोत काय आहेत, कशा पद्धतीने आहे आणि ते उत्पन्नाचे स्रोत वाढीसाठी काय प्रयत्न आहे, आपले काय संकल्पना आहे?
नगरपंचायतकडं उत्पन्नाचा स्रोत एकमेव आहे सध्या, तो म्हणजे आपल्या मालमत्ता कर आणि नळ पाणी पुरवठा योजनेची पाणीपट्टी.
किती आपल्या
आणि नाही त्याची डिटेल आकडेवारी आपल्याला अजून घ्यायची. त्यात सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की अनधिकृत नळ कनेक्शन फार मोठ्या प्रमाणात असल्याचा अहवाल त्या ठिकाणी सादर झालेला आहे आणि ते अनधिकृत नळ कनेक्शन हे काढून त्याच्यावर कारवाई करावी असा प्रस्ताव त्या ठिकाणी विचाराधीन होता. आम्ही त्यामध्ये हस्तक्षेप केला आणि असं सांगितलं की नळ पाणी पुरवठा योजना नवीन सुरू होण्याच्या आधी सगळ्या नागरिकांना समजावून सांगा, त्यांचं प्रबोधन करा, त्यांचं प्रोत्साहन करा आणि त्यांना त्यांचे जे अनधिकृत नळ कनेक्शन आहे ते नियमित करून घेण्यासाठीची कारवाई करा. मग या कारवाईचा आपल्याला फायदा एक होईल की पुढच्या नळ पाणी योजनेमध्ये त्यांना कनेक्शन रेग्युलर दिले जातील आणि आपल्यालाही आपली पाणी योजनेची जी आकडेवारी आहे किंवा जे नियोजन आहे ते करण्यासाठी आपल्याला एक सुसूत्रता त्या ठिकाणी निर्माण होईल. तर या दृष्टीने आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे आणि त्या पद्धतीने आता पुढे आपल्याला त्याची कार्यवाही करायचीच होती, पण सीओ साहेब आजारी असल्यामुळं आपली कारवाई ती पुढच्या ते आल्यानंतर त्या कामावर हजर झाल्यानंतर सुरू होणार होती. दुसरं, आपल्याकडे जे नगरपंचायतच्या ताब्यात असलेले गाळे आहेत त्या गाळ्याच्या भाड्यान जे गाळ्याचं भाडं येतं त्या भाड्यापोटी आपल्याला काही रक्कम मिळते आणि यातून आपला सगळा नगरपंचायतचा जो चरितार्थ आहे तो चालतो. नगरपंचायतमध्ये सगळ्यात मोठी अडचण ही लाईट बिलाची आहे. जी जुन्या पाणी योजना किंवा कुठलीही योजना नगरपंचायत किंवा तत्कालीन ग्रामपंचायतमध्ये आली तिचा कोणताही दूरचा विचार न करता त्या ठिकाणी अगदी सरधोपटपणे या योजना ज्या राबवल्या गेल्या, जे म्हणजे दूरदृष्टीहीन धोरण आहे त्याचा फटका आपल्याला दरवेळेला बसतो आहे. पाणी योजना मंजूर झाल्याचं आम्ही अनेक वर्षापासून ऐकतोय. आपल्या बरोबरीनं बाकीच्या पाणी योजना गेल्या 5 वर्षात मंजूरही झाल्या, पाणी त्या ठिकाणी मिळालंही आजूबाजूच्या नगर जिल्ह्यातल्या काही शहरांना, आणि आपली पाणी योजना अशीच रखडली. आणि मग या वेळेला जेव्हा आम्ही पाठपुरावा केला तेव्हा आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यधुरंधर आमदार आदरणीय विठ्ठलरावजी लंघे पाटील यांनी पहिल्या धडाक्यातच 44 कोटीची पाणी योजना मंजूर करून आणली. आणि त्याचबरोबरीनं जर पुढे गरज पडली, मी आपल्याला सांगितलं तर त्याचं एक्सटेन्शन आपल्याला करावं लागणार आहे, तर त्या एक्सटेन्शनची गरज जर पडली तर पुढे 3 कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी मंजूर होतील अशी त्यांनी व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि याच पद्धतीनं आपल्या व्यापारी संकुलाचा विषय आहे. व्यापारी संकुल धुळखात पडलंय आणि ते न्यायप्रविष्ट झालंय, त्या ठिकाणी कोणीही इनिशिएटिव्ह अद्याप घेतला नव्हता. आपण तो इनिशिएटिव्ह घेतो आहोत आणि आपण त्याचे फेरलिलाव करण्याचा प्रस्ताव आपल्या विचाराधीन आहे. व्यापारी संकुलासाठी 7 कोटी रुपये आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय विठ्ठलरावजी लंघे पाटील यांनी मंजूर करून आणलेले आहे. जुने लॅब झाले त्यात 2 कोटी रुपये आहेत आणि यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, जलसंपदा मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी खूप मोलाचं असं सहकार्य आपल्याला केलं. नेवाशाचं जणू पालकत्वच त्यांनी घेतलं. ज्या वेळेला पहिलं जळीत झालं दुकानांचं त्याच वेळेला त्यांनी दुमजली गाळ्याचा प्रस्ताव सादर करा, आम्ही सगळी मदत करू असं आश्वासन दिलं होतं. आणि त्याच पद्धतीनं आदरणीय विठ्ठलरावजी लंघे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला 5 कोटी रुपये या ठिकाणी मिळालेले आहेत आणि त्या दृष्टीनं आपलं प्रशासकीय कामकाज आता सध्या सुरू आहे. अशा पद्धतीनं नेवासा शहरामध्ये आपण उत्पन्न वाढीसाठी काम करतो आहोत आणि चांगल्या पद्धतीनं मालमत्ताचं सर्वेक्षण झालेलं आहे. त्या नवीन सर्वेक्षणानुसार नवीन कर रचना या ठिकाणी येत आहेत. त्याचा नागरिकांवर फार बोजा पडणार नाही, पण जुन्या काळामध्ये ज्या पद्धतीनं टॅक्स वसुली केली जायची पण नागरिकांच्या खात्यात ते भरले जात नव्हते. अशा खूप तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या, तोंडी तक्रारी आल्या. तर हे सगळं टाळण्यासाठी आम्ही एक ऑनलाईन प्रणाली त्या ठिकाणी विकसित करत आहोत, जेणेकरून नागरिकांचे पैसे डायरेक्ट नफा फंडात भरले जातील आणि त्याचा विनियोग आपल्याला या ठिकाणी नागरिकांच्या वेगवेगळ्या सुविधा देण्यासाठी केला जाईल.
अतिशय समर्पकाने खूप छान माहिती दिली आणि हा जो प्रकार जो काही समजा इथून पुढे लोकशाहीला घातक आहे हा होऊ नये अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करूया आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप Lokpat YouTube चॅनलच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.